नमस्कार मंडळी, मी निशा स्वागत करते तुम्हा सगळ्यांचे आपल्या marathi jivan ह्या चॅनलवर. सर्वप्रथम माझ्या सगळ्या गोडतांना श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुमचा आनंदाने आणि निरोगीदायी जावो. तर सकाळ झालेली आहे आणि छानपैकी असं कवळं ऊनसुद्धा आलेलं आहे दारापुढं. आणि आधी मी झाडू म्हणजे सडा मारून घेते, झाडू मारायचा आहे मला, म्हणून पाण्याने जो आहे सगळ्या अंगणामध्ये सडा मारून घेतला. सडा मारल्याने आपले जे निगेटिव्हिटी असते रात्रभर, निगेटिव्हिटी म्हणजे असं घाण विचार वगैरे घेऊन लोक येतात जातात, ते निगेटिव्हिटी राहू नये म्हणून मग सडा वगैरे मारून मस्त पाणी वगैरे टाकून झाडू मारून घेते. त्यानंतर ना हा रात्रीचा माझा पसारा स्टिचिंगचा, एक ब्लाऊज स्टिच केलं रात्री, खूप सुंदर असं छान लुक दिलं आहे त्याला. तर तोच पसारा मी आवरत बसले होते. रात्री काही आवरलं नाही, झोप येत होती म्हणून. आणि छान असा सुंदरसा ब्लाऊज रेडी झाला आहे. तर म्हणलं चला सक सकाळी आता बाहेरचं आवरलं आहे, आधी मग आपला स्टिचिंग रूम वगैरे सुद्धा आवरून घेऊ. तर हा जो टेबल आहे तो त्याच्यावर मी सगळं माझं जे स्टिचिंगच्या वस्तू आहेत त्या ठेवत असते आणि तिथं रोज असा पसारा होऊन जातो आवरून आवरून ठेवलं तरी. कारण कसं स्टिचिंगच्या वेळेस काही वस्तू लागली तर मग लगेच हात पुढं करून तिथंच घ्यावं लागतं, मग लगेच इकडं तिकडं वस्तू होऊन जातात. मग ते मी सकाळी उठले का मग ते व्यवस्थित जिथल्या जिथल्या वस्तू म्हणजे जिथल्या तिथल्या वस्तू जिथं तिथं ज्या त्या ठिकाणी ठेवून देते, म्हणजे कसं रूमसुद्धा फ्रेश वाटतो आणि नव्याने काम करायलासुद्धा छान वाटतं. नाहीतर जसं तसाच जसंच असा पसारा पडून दिला की बोर होतं आणि आळस येतो कामाला. म्हणून मग मी पसारा कधीच राहून देत नाही, सगळं आवरून दे घेते. आणि मग ज्यावेळेस आपण कामाला लागतो ना त्यावेळेस असं म्हणजे प्रसन्नसुद्धा वाटते काम करायला, नाहीतर मग खूप असं आळसल्यासारखं होतं. सगळा रूम जे आहे जो आवरून घेतला आणि जे घाण होती मशीनवरती सुद्धा काढून घेतले, बारीक बारीक घाण तिकडं मशीनच्या मागं अडकून जाते. त्यानंतर ना खालचं सगळं आवरून घेतलं, वरती आले, हीटरमध्ये पाणी गरम करायला ठेवलं. आधी का उन्हाळा आहे तरी मग पाणी गरम लागतंच थोडं का होईना, थोडंसं असं पाणी गरम होऊन देते, मग आंघोळ करते.
आंघोळ वगैरे केली आणि सगळ्यात आधी जे आहे दूध तापायला ठेवलं. दूध म्हणजे आम्ही इथं असं लिटरभर दूध घेतो. म्हणजे असं पॅकेट जे असतं ते नाही आणत आम्ही, जे सुट्टं दूध येतं म्हशीचं ते आम्ही बंदी लावलेली आहे. तर तिथून आम्ही एक लिटर दूध आणतो. मग ते तापवलं नाही तर मग खराब होतं. उन्हाळ्याचं कसं गरमीमुळं काही म्हणजे बऱ्याचशा वस्तू अशा खराब होत्यात, म्हणून मग आणलं की लगेच ते दूध तापवावं लागतं, नाहीतर मग खराब होतात. म्हणलं चला चहा पिऊयात, कारण मग चहा पिल्याशिवाय दिवसाची आपली सुरुवात होत नाही. मी जास्त नाही पित बरं का, पण थोडा का होईना पिते. मग तेव्हा मूड पण फ्रेश वाटतो. पण तो पण असं वाटतं कमी करावा किंवा बंदच करावा, कारण चहा आपल्या शरीरासाठी चांगलाच नाही आहे. गवती चहा टाकून मस्त चहा आवडतो मला, म्हणून मग थोडासा गवती चहा टाकला त्याच्यात. आणि विलायचीसुद्धा टाकते मी एक दोन, मी मला चहा करते तेव्हा विलायचीचा फ्लेवर मला खूप आवडतो म्हणून मी आणूनच ठेवते. आणि जेव्हा पण हे बाजारात गेले की मी त्यांना सांगत असते की, आणि मी जरी गेले तरी मी त्यांना गवती चहा घ्यायला लावते, कारण मला गवती चहा अद्रक किंवा विलायचीशिवाय चहा मी पी पितच नाही, मला आवडतच नाही. आणि त्यानंतर ना बाळाने खूपच घाण केलेली होती, तेवढा झाडू मारून घेतला, कारण मग घरात घाण असली सकाळी तर बरं वाटत नाही, म्हणून मग छानपैकी असं सगळं झाडू मारून घेतला. आणि चला म्हटलं देवपूजा करूयात. तर देवपूजा करताना म्हणजे हे जे देवघर दिसते ते खूप असं लहान पडते सध्या, म्हणून मग आता असं वाटते की मस्त नवं मोठं देवघर करावा, पण बघू. इथं देवपूजा करून घेतली, देव वगैरे सगळे धुवून घेतले छानपैकी आणि स्वामी महाराजांचा सुद्धा अभिषेक वगैरे करून घेतला. धूप लावून घेते. अगरबत्ती मला आवडत नाही, म्हणजे आवडत नाही म्हणल्यापेक्षा ती जे पेटवायचे आणि त्या लावायच्या त्याच्यापेक्षा मला धूप खूप आवडते. आणि त्याचं म्हणजे त्याचे जे सुगंध असतो त्या आपल्या धूपचा आणि जो म्हणजे असं धूर निघतो ना, तर खूप छान असं पॉझिटिव्ह वातावरण निर्माण होतं त्याच्याने, म्हणून मला धूप खूप आवडते. म्हणून मी सकाळ संध्याकाळ धूपच लावत असते. आणि देवघरावरती देवांचे फोटो ठेवले, काय करणार दुसरीकडे जागाच नाही ठेवायला, म्हणून मग त्यांना पण मस्त गंध टीका लावून दिला, अष्टगंध आपला चंदनचा आणते मी. आणि त्या व्यतिरिक्त आपल्या देवी मातेला परत म्हणजे जे पण स्त्री स्त्रीदेवता असतात ना त्यांना मी हळदी कुंकू करत असते, त्यांना नाही अष्टगंध लावत. आणि मस्त इथं आरती करून घेते गणपती बाप्पांची, स्वामी महाराजांची, परत भूपाळी म्हणून घेते, परत आपल्या दत्त महाराजांच्या अशा आरत्या घेऊन घेते. त्यानंतरनं माझी डेलीची एक माळ जप करायची असते स्वामी महाराजांच्या मंत्राची, श्री स्वामी समर्थ म्हणून एक माळ रोज जपते. मस्त पाय वगैरे पडून खूप छान असं फ्रेश वाटतं सकसकाळी जर ही कामं मस्त केली तर आपण. त्यानंतरनं सकसकाळी झाडांना पाणी देते आता रोजच, कारण कसं आहे ना उन्हाळ्याचं म्हणजे ऊन खूप पडतंय, जसं आपल्याला पाणी लागतं तसं झाडांनासुद्धा रोज पाणी लागतं. नाही तर मग हिवाळ्यात पावसाळ्यात आपण दोन दिवसांनी तीन दिवसांनी टाकलं तरी होतं, पण मग उन्हाळ्यात झाडांना रोजच पाणी पाहिजे. घरातले सगळे बारीक कामं करून घेतले. बारीक म्हणजे स्वयंपाक वगैरे करायचा होता तो करून घेतला आणि बाकीचे जे कामं असतात बाळाला खाऊ घालणे हे ते सगळं करून घेतलं. कपडे पडलेली होती खूप सारी, कारण दोन दिवसापासून आहे ना मी मोठे मोठे कपडे जे असतात बेडशीट वगैरे त्या धुतल्याच नव्हत्या, कारण पाणीच आलेलं नव्हतं चार पाच दिवस आमच्याकडं. आणि खूप असं पाण्याचं म्हणजे आमच्याकडं खरंच खूप टंचाई आहे पाण्याची. चार पाच दिवसांनी पाणी येतं उन्हाळ्यात आणि ते सुद्धा जपून जपून वापरावं लागतं. एवढं चार पाच दिवसांनी येऊनसुद्धा एक दीड एक दीड तास पण पाणी राहत नाही, एक पाऊण तास पाणी असतं आणि त्याच्यातच सगळं करावं लागतं. म्हणून पाण्याचे खूपच असं हे होते दगदग. तर पाणी आलेलं नव्हतं म्हणून कपडेसुद्धा खूप साचलेले. म्हटलं चला आधी कपडे धुवून घेऊयात. टँकर आम्ही मागवलेलं आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी लगेच पाणी आलं. चला असं. तर इथं बेडशीटसुद्धा काढलेल्या होत्या, बेडवरच्या पाणी आलेलं होतं. आणि ज्या दिवशी पाणी येतं ना त्या दिवशी खूप छान असं वाटतं सगळीकडं, म्हणजे असं एखादा सण कसा असतो तसं वाटतं पाणी आलेलं. आणि जेव्हा पाणी येत नाही ना तेव्हा खूप असं भकास वाटतं गल्लीतसुद्धा, म्हणजे पाणी नसलं की घराघरात. तर इथं आहे ना टेबल वगैरे म्हणलं साफ करूयात, कारण कसं माझं पिल्लू जे आहे ना दिवसभर इथं पसारा करून ठेवतं. म्हणजे टेबलवर काही खाल्लं का तिथं ठेव, काही डिश वगैरे सगळे जे त्याला काही पण असू देत त्याने हातात घेतलं का तिथं टेबलवर फेकून देतो, तो ठेवत नाही कुठं, टेबलवर फेकून देतो. मग पसारा खूप होतो. मग मी सकाळी एकदा माझं काम आवरताना टेबल हा एकदा सगळं स्वच्छ करून घेते. परत टी व्हीवर वरती धूळ वगैरे जे बसलेली असते ती पण साफ करून घेते आणि ती त्याच्या व्यतिरिक्त कुठं बसलेली असते ती पण साफ करून घेते. आणि हे जे बेड आहेत ते दोन वेल आकाराचे आहेत, पण ते आम्ही माझ्या बाळाला लागलं होतं म्हणून मग त्याला झोपायला त्याला आम्ही असं एकत्र ठेवून घेतलेत. मग तेव्हापासून काही वेगळे ठेवलेच नाही, आता मला ठेवावे लागतील वेगळे. असं एक साईडला थोडं वेगळं वाटतं म्हणून मग मी दोघं साईडला ठेवून देणार आहे आता मला टाईम भेटल्यावर. त्यानंतरनं कपडे वगैरे धुवून घेतले आणि बाथरूम वगैरे म्हणलं स्वच्छ करून घेते, कारण कसं हायजीन ठेवणं पण खूप गरजेचं आहे आपल्या घरात. आपण जे म्हणजे आता त्याच्यात आंघोळ वगैरे करतो म्हणून रोज स्वच्छ करणं ते सुद्धा खूप गरजेचं आहे. म्हणून कपडे वगैरे धुवून घेतले. त्यानंतरनं चला म्हणलं बाथरूम स्वच्छ करूयात. आणि बाथरूम स्वच्छ करण्याचं जे रेड हार्पिकसारखं जे रेड लिक्विड भेटतं ना, त्याच्याने मला खूप त्रास होतो. काय माहिती का बरं, पण खूप त्रास होतो. म्हणून मी जे आपले पावडर असते ना, निरमा पावडर आणि फिनाईल मिक्स करून मी त्याच्याने स्वच्छ करत असते. नाहीतर ते हार्पिक असतं ना, म्हणजे ते रेड कलरचं, ते मला आवडतं साफ करायला, पण मग त्याची स्मेल खूप येते. म्हणजे स्मेल म्हणजे असं ॲसिडसारखं आहे ते आणि मला खूप त्रास होतो, उलटीसारखं होतं. म्हणून मग डोकं दुखायला लागतं माझं, म्हणून मग मी काही ते आणतच नाही. इथं टॉयलेटसुद्धा स्वच्छ करून घेतलं आणि त्यानंतरनं जे आहे ते पूर्ण घर मी पुसायला घेतलं. मस्त स्वच्छ पाणी घेऊन त्याच्यात फिनाईल वगैरे टाकून असं घर पुसलं की खूप छान असं फ्रेश वाटतं. घरसुद्धा स्वच्छ होतं आणि आपल्यालासुद्धा खूप प्रसन्न वाटतं घरात. तर असं असतं माझं दिवसभरचं रुटीन. सकाळपासून उठल्यापासून तर सकाळी उठल्यापासून तर दुपारी बारा एक वाजेपर्यंत असे सगळ्या कामांचं माझं नियोजन असतं. तेव्हाच आपले पुढचे कामं पण होतात आणि तेव्हाच आपण फ्रेशसुद्धा राहतो आणि आपलं घरसुद्धा सुंदर आणि फ्रेश नीटनेटकेसुद्धा दिसते आणि दिवसभर आपल्याला एनर्जीसुद्धा असते. आणि आपण असं कंटाळवाणपणा केला की मग आपण जास्त आळशी होऊन जातो. म्हणून मग फ्रेश होऊन मस्त कामं केलीत तर ते बरे पडतात. आणि पुढं मग त्याच्या पुढं माझं स्टिचिंगचं काम असतं दिवसभर, मग ते मला करायला लागतं. तर असं असतं माझं दिवसभराचं रुटीन. तर चला बाय, भेटू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बाय.